नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे शुक्रवार. आज शुक्रवारपासून आहे ना आपले दत्त महाराजांचं जे गुरुचारित्र असतं ना त्याला सुरुवात झालेली आहे पारायणाला. शुक्रवार ते गुरुवारपर्यंत 7 दिवसाचं पारायण असतं आणि हे पारायणाला सुरुवात झालेली आहे. आज आहे पहिला दिवस. आज आहे ना म्हटलं चला थोडंसं देवघर मी खाली काढून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं साफ वगैरे करून घेते म्हटलं. तसं आपण रोजच तिथलं कपड्याने वगैरे पुसून घेतो, तर म्हटलं नाही आज आहे ना थोडंसं खाली काढून आहे ना ते धुवून घेते. तसंच केलं मी. त्याच्यानंतर फोटो वगैरे आहे ते पण इथे खाली काढून घेतलं, सगळं पुसून वगैरे घेतलेलं आहे. आणि माझे कॅटे खेळता इथं मस्त. आता इथे बघा हा मोराचा पिसारा आहे ना तो बघा त्यांचा खेळ चाललेला आहे. आता इथे साधं आणि छोटंसं माझ्याकडे हे देवघर आहे, बघू शकता. चला व्यवस्थित मी देवघर साफसूफ करून घेतलेलं आहे आणि इथे मी आता लावून दिलेलं आहे. आता लावायचं हे बघा ह्या पद्धतीने लावलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल का ताई भिंतीला देवघर लावती नाही? हो ताईंनो, मला पण माहीत आहे भिंतीला लावती नाही, पण कसं असतात आपले जसे घरं असले तसं आपल्याला ॲडजस्ट करायचं असतं. पहिलं माझं देवघर खालीच होतं, पण आता नाही आहे खाली, कारण का तिथली मी भिंत काढून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मला भिंतीला लावल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. त्याच्यामुळे आता इथे बघू शकता माझ्याकडे ना, आता मी सांगते काय काय आहे ते. आता इथे बघा स्वामींचा फोटो आहे. हा फोटो मी ना दिंडोरीच्या स्वामी समर्थांच्या मठातून आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना रोज मी ना स्वामींचा फोटो पुसून घेत असते आणि स्वच्छ कपडा घ्यायचा आपल्याला, त्यांचे कपडे म्हणजे वेगळे ठेवायचे पुसण्याचे. त्याच्यानंतर इथे बघा आई सप्तशृंगीचा हा माझ्याकडे फोटो आहे आणि हा फोटो मी वणीच्या गडावरून आणलेला आहे. आम्हाला वणीचा गड पण म्हणजे खूप जवळ आहे. मी नेहमी जात असते आईच्या दर्शनासाठी पण. तुम्ही कधी गेला नसेल तर नक्की खरंच जा. त्याच्यानंतर आहे ना हे बघा मी स्वामींना ह्या पद्धतीने इथे बघा छान असा अष्टगंध लावलेला आहे आणि असा अष्टगंध लावायचा बघू शकता. त्याच्यानंतर इथे बाजूला बघा दिसतंय तुम्हाला पहिल्यांदाच इथे गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण आहे. त्याच्यानंतर इथे बघा स्वामींची मूर्ती माझ्याकडे आणि ही स्वामींची मूर्ती ना मी अक्कलकोटवरून आणलेली आहे. मे महिन्यामध्ये मी दर्शनासाठी गेली ती अक्कलकोटला आणि खूप छान माझं दर्शन झालेलं होतं तिथे पण आणि खूप छान आहे इथे बघू शकता. आणि स्वामींना आहे ना रोज म्हणजे स्वामींचा फोटो असेल तर रोज पुसून घ्यायचा, मूर्ती असेल तर रोज आंघोळ घालायची, हे लक्षात ठेवा. घर बघा कसं प्रसन्न राहते आणि आंघोळ आपण स्वतः करतो तर त्यांना पण रोज आंघोळ घालायची. किती वेळ लागतो, अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये आपली देवपूजा होऊन जाते. मी रोज स्वामींना आंघोळ घालते. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सांगते पुढे. आता इथे बघा माझ्याकडे परत आहे ना इथे महादेवाची पिंड पण आहे, त्याच्यानंतर खंडेराव महाराज पण आहे, त्याच्यानंतर विठोबा रखमाई पण आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा त्यांना पण आहे ना मी तुळशी ठेवलेली आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे माझ्याकडे ना हे केदारनाथवरून मिस्टरांनी आणलेलं हे केदारनाथ मंदिर आहे आणि ते लाकडाचं आहे. हे बघा, खूप छान आहे हे बघा. आणि माझं देवघर आहे ना ताईंनो, छोटंच आहे, जास्त मोठं पण नाही आणि भरपूर दिवस झाले देवघराला माझ्या, पण ते छान आहे. चला, ह्या पद्धतीने मी माझी देवांची मांडणी केलेली आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते, मी देवांना कधीही पितांबरीना घासत नाही का लिंबू लावत नाही, कारण का बघा आपले देव असतात ते किती झाले तरी त्यांना ना साधं तुम्ही नॉर्मल साध्या पाण्याने आंघोळ घाला, दुधाने दह्याने आंघोळ घाला, खूप म्हणजे खूप चांगलं असतं. कशाने पण तुम्ही केमिकल वगैरे लावू नका, कारण का ते देव आहे शेवटी, त्यांच्यामुळं तर सगळ्या गोष्टी म्हणजे आपण आहे, त्यांच्यामुळेच आपण आहे असं. आणि त्याच्यानंतर इथे बघा माझ्या दिव्यामध्ये ना काही ना काही चंद्राची कोर आज तयार झालेली आहे, काही ना काही तयारच होतं. आणि तिथे मी थोडीशी ना वाटीमध्ये साखर ठेवलेली आहे नैवेद्य म्हणून. आणि लांबून ह्या पद्धतीने दिसतंय बघा माझं देवघर. आता मला खाली जागा नाही आहे ना, त्याच्यामुळं मी असं ह्या पद्धतीने माझं देवघर लावलेलं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आहे ना रोज आहे ना स्वामींचे फोटो वगैरे पुसून वगैरे घ्यायचे, किंवा मग स्वामींची मूर्ती असेल, छोटे मोठे तुमच्याकडे मूर्ती असेल त्यांना पण तुम्ही रोज आंघोळ घालायची. आता इथे बघू शकता रुद्राक्षाची माळ आहे आणि ही माळ आहे ना माझ्या मिस्टरांनी केदारनाथवरून आणलेली आहे. ते दर्शनाला गेलेले होते केदारनाथला, तेव्हा आणलेली आहे त्यांनी ही बघा. आणि ही माळ आहे ना जिथे हे केदारनाथ मंदिर आहे ना आणि त्या मंदिरामध्ये ना बैलाचा खांदा आहे, तुम्ही मोबाईलवर टाकू शकता, त्याची माहिती सगळी भेटेल तुम्हाला. त्या खांद्याला ही माळ लावून त्यांनी आणलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघा ही आपली स्वामींची माळ आहे, ही रोज मी 11 माळी जप करत असते. ही बघा ही अशी ठेवलेली आहे, बघू शकता. आता कधी नाहीच एकदम घाई गडबड असते तेव्हा मी एकच माळ जप करत असते, पण नेहमी मी शक्यतो 11 माळीच करत असते. आणि त्याच्यानंतर इथे बघा हे पण आहे ना, हे बघा तुम्ही नाव पण वाचू शकता, हे पण आहे ना केदारनाथवरूनच आणलेलं आहे मिस्टरांनी, हे बघा. त्याच्यानंतर आहे ना इथे बाजूला पण आहे ना हे बघा ही लक्ष्मी चालीसा असं हे आहे आणि हे पण त्यांनी केदारनाथवरून तिकडनंच आणलेलं आहे. त्याच्यामध्ये ना हे बघा लक्ष्मीचे पावलं, लक्ष्मी माता आहे, ते कासव वगैरे सगळ्याच गोष्टी आहे त्याच्यामध्ये. हे घरामध्ये जर ठेवलं ना म्हणतात खूप चांगलं असतं, असं मला पण सांगितलं आहे कोणीतरी. त्याच्यानंतर आता इथे बघा ह्या दोन डब्या दिसत आहे ना, तर ह्या दोन्ही डब्यामध्ये ना एक डब्बीमध्ये ना चंदन ठेवलेलं आहे मी, चंदन पावडर आहे, एक डब्बीमध्ये अष्टगंध आहे. कारण का स्वामींना कधीही हळद कुंकू लावायचं नाही, कारण का स्वामींना हळद कुंकू चालत नाही. आणि त्याच्यानंतर आहे ना स्वामींना नेहमी अष्टगंध लावायचा किंवा चंदन लावत जायचं, रोज लावायचं, आपल्या स्वतःला पण लावायचं.
त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला इथे बघा मी हळदी कुंकू आणि असे तांदूळ ठेवलेले आहे. आता तांदूळ ठेवायला मला जागा नाही म्हणून मी असं ॲडजस्ट करते काहीतरी. आता आपल्या देवीला किंवा आपल्याला किंवा मग दुसऱ्या मूर्त्या वगैरे फोटो असतील तर त्याला आपल्याला हळद कुंकू रोज लावायलाच लागतं. त्याच्यानंतर इथे बाजूला मी घंटी ठेवलेली आहे आणि ह्या अगरबत्तीचा हा इथे डब्बा पण ठेवलेला आहे. ह्या पद्धतीने मी असं इथे माझं देवघरातलं सामान किंवा देवघर या पद्धतीने मांडलेलं आहे. आता इथे मी कलश वगैरे काही मांडेल नाही, कारण का कलश ठेवायला मला अजिबात जागा नाही. ह्या पद्धतीने साधं आणि सिंपल मी इथे बघा माझं देवघर ठेवलेलं आहे. चला, आजचा आहे शुक्रवार आणि आज आपल्या दत्त महाराजांचं गुरुचरित्र सारामृताला सुरुवात पण झालेली आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. चला, ह्या पद्धतीने मी सगळी मांडणी केलेली आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.